हिंदू जन आक्रोश मोर्चात आक्रमक पवित्रा घेणाऱ्या nitesh rane यांनी आता मदरशांच्या संदर्भात आता एक मोठी मागणी केली आहे. महाराष्ट्रातील मदरशांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मंत्री nitesh rane यांनी केली आहे. राज्यात सुरू असलेल्या सदरील संस्था तसेच मदरशांमधून राष्ट्रविरोधी शिक्षण दिले जाते असे आरोप त्यांनी केली. तसेच विशिष्ट धर्माच्या नागरिकांना बेकायदेशीररित्या आश्रय दिला जातो, त्यामुळे एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी nitesh rane यांनी केली आहे. या संदर्भात nitesh rane यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आहे. नितेश राणेंचा हा आरोप सत्य आहे की काय हे पाहणी करणे गरजेचे आहे, पण मंत्री nitesh rane यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले, जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांचे अध्यक्ष आणि संस्थापक व इतर स्टाफ यांनी कोणत्याही प्रकारचा वैध व्हिसा नसताना आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, बँक खाते अशा प्रकारचे महत्त्वाचे दस्तऐवज बनवून बेकायदेशीररित्या यमन नागरिकास वास्तव्यास ठेवून इतर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, असा आरोप केला गेला. त्यामुळे त्यांच्या व यमन देशातील कुटुंबीय आणि इतरा विरोधात बी एन एस, परदेशी कायदा आणि टेलिग्राफ कायद्याच्या संबंधित कलमांखाली अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर तीस छेद दोन हजार पंचवीस अन्वये अक्कलकुवा पोलीस ठाण्यात नोंद आहेत असाही पुरावा सादर केला. राज्यात सुरू असलेल्या सदरील संस्था व मदरशांमधून राष्ट्रविरोधी शिक्षण दिले जाणे, विशिष्ट धर्माच्या नागरिकांना बेकायदेशीररित्या आश्रय दिला जाणे, देशविरोधी कारवायांकरिता आर्थिक मदत पुरविली जाते, अशा प्रकारचे कार्य करणाऱ्या संशयित संस्थांचा शोध घेण्यात येऊन त्याच्या आर्थिक व्यवहाराची तपासणी करण्याची मागणी विविध स्तरावरून मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. याबाबत ZAM ZAM NEWS INDIA अक्कलकुवा येथे मदरशांचालकाची संपर्क केले असताना त्यांचा संपर्क होऊ शकलेला नाही. nitesh rane यांनी केलेले आरोप कोठेपर्यंत सत्य आहे हे सिद्ध करावे लागेल. व्हिडिओ पूर्ण पहा. Bureau report, Zam Zam news India.
की एक फार महत्त्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबारमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक केलेली आहे. एक मदरसा आहे, जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुवा नंदुरबार. आता हे पूर्ण पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे, तर तुम्हाला वाटेल चार पाच आहे.
आता हे हा जो काय मदरसा आहे तो मदरशामध्ये एक फार मोठी कारवाई झाली. त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला, यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली. त्याचे कलम आणि त्याच्या एफ I आरची कॉपी पण माझ्या हातात आहे. आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप, मुलगा, कुटुंबीय सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे. मुलगा फरार आहे, त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करत आहे. त्या मदरसाचे फोटो मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. आता हे सगळं जे काय आहे हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. हा एक फोटो आहे, हे असे त्याचे फोटो आहेत, त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो, तुम्हीही बघू शकता. ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे. त्या संदर्भात विविध पद्धतीने पोलिसांना एक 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 पद्धतीने माहिती भेटते आहे, ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ॲक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या, त्या बाबतीची चौकशी, सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. एका बाजूला ह्या मदरशामध्ये ॲक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या. एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे, ते बाहेर जरा शांत व्हायला सांगा. ह्याबद्दल एक अशी माहिती माझ्या आकडे आली होती. आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत, तर अगर खरंच सर्व धर्म समभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरशामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला, म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं, त्याच्यावर हल्ला केला जातो. मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे, ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे, त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला देतो. या मदरशाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे, यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे. तसंच विशालगडवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळी राहून गेलेले तिकडच्या मदरशामध्ये. याकूब मेमनच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता, ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला, तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता. म्हणून ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना, हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे. म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे, ह्या ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होतं ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे की नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेक्यांना दूध पाजण्यासाठी आहेत, मोठं करण्यासाठी आहेत. हे मदरसा म्हणजे अतिरेक्यांचे अड्डे तर झाले नाहीत ना, की त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं, त्यांना खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधांना विरोधी ताकदांना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरशांचा वापर केला जातो. म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्याच मदरशांची सखोल चौकशी व्हावी, सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं, प्रत्येक मदरशामध्ये आतमध्ये काय चाललंय, मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे ह्याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोसण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला? ज्याच्या विरोधात आता यमनचा नागरिक तिथे सापडणं म्हणजे हे केवढा मोठा धोका आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असं पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे.